श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक ३६७. उपशम प्रकरण, सर्ग ३५. प्रल्हाद पुढे म्हणाला, चित्तरूपी आकाशातून एकदा अहंकाराचा मेघ नष्ट झाला आणि तृष्णेचा वर्षाव बंद झाला, म्हणजे चित्तात आत्मचंद्राचा स्वच्छ प्रकाश पडतो. अहंकार नष्ट होऊन निर्मल झालेल्या माझ्या आत्मानंद सरोवराला, इंद्रियरूपी नक्र नष्ट झालेल्या आणि चित्तरूपी वडवानल क्षीण झालेल्या माझ्या आनंद सागराला, ज्यावरील अहंकार मेघ निघून गेला आहे आणि ज्यातील आशारूपी दावानल शांत झाला आहे, अशा माझ्या आनंदरूपी पर्वताला, ज्यातील आनंद कमल प्रफुल्लित झाले आहे आणि चिंतारूपी उर्मी शांत झाली आहे, अशा ब्रह्मस्वरूपी मानस सरोवराला, बुद्धी आणि तिच्यातील चैतन्य ब्रह्माला, आणि हे ब्रह्मन, हे आत्मन, तुला माझे नमस्कार असोत. जो अंतःकरणातील अंधकार नाहीसा करतो, जो सर्वव्यापी असून अदृश्य असतो, अशा सर्वदा उदित असणाऱ्या शांत चित सूर्याला, जो स्वतः निस्तैल असूनही परमप्रेमरूपी दीपाला प्रकाशित करतो, वृत्तिरहितता हीच ज्याची वात आहे आणि जो जगातील सर्व वस्तूंच्या स्वभावाला आधारभूत असून बुद्धीचाही प्रकाशक आहे, अशा चित दीपाला माझे वारंवार नमस्कार असोत. मी आता खरोखरच धन्य झालो आहे. ज्याप्रमाणे घणाच्या योगाने तप्त झालेले लोखंड तोडता येते, त्याप्रमाणे शमदमादी युक्त मनाच्या योगाने मदनानलाने संतप्त झालेले मन मी तोडले आहे. बहिर्दृष्टी झालेल्या इंद्रियांना मी अंतर्मुख केलेल्या इंद्रियांनी छेदून टाकले आहे. मनाचा मनानेच छेद केला आहे. मलिन अहंकाराला शुद्ध अहंकाराने नष्ट केले आहे आणि अशा रीतीने मी आता सर्वत्र विजयी झालो आहे. केवळ चिन्मात्रता हेच माझे स्वरूप आता अवशिष्ट राहिले आहे. श्रद्धेने अश्रद्धेला, वैराग्याने तृष्णेला आणि विवेककुशल प्रज्ञेने अविचाररूपी अप्रज्ञेला मी नष्ट केले आहे. अशा रीतीने ज्ञातृत्व अभिमानशून्य असल्यामुळे अज्ञ आणि ज्ञप्ती मात्र स्वभाव असल्यामुळे ज्ञ असे जे माझे सत्स्वरूप राहिले आहे त्याला माझे नमस्कार असो.
मनाने मनाचा छेद केल्याने आणि ब्रह्मभावाने देहादिकावरील अहंकार नष्ट केल्यामुळे मी आता निरहंकार, स्वच्छ आणि केवळ स्वरूप होऊन राहिलो आहे. मी आता बुद्धी, अहंकार, मन व चित्त यांनी रहित झालो असून केवळ श्वासोच्छ्वास करीत असल्यामुळे जीवनमुक्तांच्या अवस्थेमध्ये स्थित आहे. माझे हे परमोच्च शांतिसुख आपल्या अनंत भक्तांवर भोगैश्वर्यादिकांच्या योगाने अनुग्रह करणारे ब्रह्मा, विष्णू व रुद्र प्रभृती देव यांच्या सुखाहूनही श्रेष्ठ आहे. माझे मोहरूपी वेताळ, अहंकाररूपी राक्षस आणि दुराशारूपी जखीण या रिपूंचा नायनाट झाल्यामुळे मी आता दुःखरहित झालो आहे. माझ्या शरीराच्या पिंजऱ्यातून अहंकृतीरूपी पक्षीण तृष्णेच्या रज्जूचे पास तोडून कोठे उडून गेली कोण जाणे. माझा अहंभावरूपी पक्षी देहवृक्षावरील अज्ञानरूपी घरट्याच्या ज्ञानाने नाश होताच कोठे उडून गेला याचा मागमूसही लागत नाही. दुराशा, देहाभिमान इत्यादी भावनांच्या योगाने मलिन झालेल्या आणि भय, भीती, चिंता यांना पोषक असणाऱ्या दुर्वासना भोगांचे मी समाधीच्या अभ्यासाने भस्म करून टाकले आहे. एवढा वेळपर्यंत मी कोण होतो कोणास ठाऊक. मी ह्या अहंकाराला आज पावेतो उराशी बाळगले हे केवढे आश्चर्य आहे. परंतु अहंकाराचा काळाकुट्ट महामेघ नाहीसा झाल्यामुळे मी आता ब्रह्म साक्षात्कार संपन्न झालो आहे. हा भगवान आत्मा मी पाहिला, तो मला प्राप्त झाला. समाधी स्थितीमध्ये मी त्याला आलिंगन दिले आणि व्युत्थान दशेमध्ये मी त्याची स्वानुभवार्थ योजना केली. सांप्रत निर्विषय, मननशून्य तसेच इच्छा, अहंकार, चेष्टा, भोगोत्कंठा यांनी रहित झालेले माझे मन हे इंधन संपताच ज्याप्रमाणे अग्नी आपोआप विझतो त्याप्रमाणे शांत आणि स्थिर झाले आहे. एवंच निरनिराळ्या योनींमध्ये जन्म परंपरा भोगावयास लावणाऱ्या आणि कामलोभादी शेकडो दोष उत्पन्न करणाऱ्या अत्यंत दुःखप्रद आणि दुस्सह अशा माझ्या सर्व आपत्ती नाहीशा झाल्या आहेत आणि ज्ञानाने अज्ञान बाधित होऊन मला आता महेश्वराची प्राप्ती झाली आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.